माझ्या बहिणींची सुरक्षा आणि त्यांना सक्षम करणे, आत्मनिर्भर करणे हे आमचं काम आहे, एकनाथ शिंदे. आज राज्यभर रक्षाबंधनाचा उत्सव साजरा होत आहे. सर्वांनी त्याच्या शुभेच्छा देतो. आज टेंभी नाक्याला आनंद दिघे यांच्या आश्रमात रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत आहे. शासनाच्या विविध योजना राबवल्या जात आहेत आणि याचा जनतेला फायदा होत आहे. आता एकनाथ शिंदे यांची जबाबदारी वाढली आहे. माझ्या बहिणींची सुरक्षा आणि त्यांना सक्षम करणे, आत्मनिर्भर करणे हे आमचं काम आहे.
मी आज राखी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधन काय देशभरामध्ये जोरदार सुरू आहे. जल्लोषात उत्साहामध्ये बहिणी आपल्या भावांना राख्या बांधतायत. आणि आज हा टेंभी नाक्याला आनंद आश्रमामध्ये आनंद दिघे साहेबांच्या आश्रमात हा एक मोठा कार्यक्रम होतोय. ही परंपरा आहे इथली. दिघे साहेब देखील ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करायचे आणि सगळ्या बहिणी दिघे साहेबांनी येऊन राख्या बांधायच्या. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज सुरू झाली आहे. त्याचे पैसे दोन हप्त्याचे त्यांच्या खात्यात जमा झाले. मोठा उत्साह पण आहे, जल्लोष पण आहे आणि तो उत्सव आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, मुंबईमध्ये पाहतोय, ठाण्यात पाहतोय, संपूर्ण महाराष्ट्रात आज राखी पौर्णिमेचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठा होतोय. सगळ्यात आनंद मला या गोष्टीचा आहे की या ठाणेकरांनी, या ठाणेकरांच्या आशीर्वादाने, बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या राज्याचा मी मुख्यमंत्री झालो. आणि जेव्हा जेव्हा आनंद आश्रमामध्ये जो जो कार्यक्रम होतो तो माझ्यासाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम असतो. म्हणून माझ्या बहिणींना मी राखी बंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना.
Bureau report, S B N Marathi, Thane.